काँग्रेसचे नेते राहूल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू असताना आसाम सरकारनं राहूल गांधी यांना तेथील मंदिरात जाण्यास मज्जाव केला. तसे आदेश त्यांनी प्रशासनास दिले होते. या घटनेचे तीव्र पडसाद कार्यकर्त्यांमध्ये उमटलेत. नाशिक शहर काँग्रेसनं मोदी सरकारचा निषेध केलाय. धर्मकारण आणि राजकारण याची गल्लत करू नका, अशी टीका माजी नगरसेवक राजेंद्र बागुल आणि हनीफ बशीर शेख यांनी केली आहे.
अरे भारत न्याय यात्रा रोखणाऱ्या बीजेपी सरकारचा, बीजेपी सरकारचा.
राहूल गांधींना मंदिरात प्रवेश करणार जाणाऱ्या मज्जाव करणाऱ्या बीजेपी सरकार चलेगी नहीं चलेगी.
मंत्री क्या?
राहूल गांधींना मंदिर प्रवेश नाकारणाऱ्या बीजेपी सरकारचा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल गांधींची आज भारत जोडो न्याय यात्रा दुसऱ्या टप्प्यातून चालू असताना, आसाम भागातून चाललेली असताना, ते लोकांना भेटत असतानाच आज तिथल्या असलेल्या मंदिरामध्ये ते जात होते. किंबहुना तिथे परवानगी सुद्धा देण्यात आली होती. त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता मंदिरात जाण्याचा, परंतु अचानक आसामचे मुख्यमंत्री बिश्नोई यांनी तिथे त्यांना मंदिरात जाण्यापासून तिथल्या प्रशासनानं मज्जाव केला आणि बॅरिकेड टाकून राहुल गांधींना अडवण्यात आलं. आज संपूर्ण देशमध्ये फक्त आम्हीच हिंदू, आम्हीच देवभक्त, हा देव आमचाच आणि असं आता राज्यसत्ता अशीच लोकांना फसवून, लोकांना टाळून, लोकांना दूर करून ताब्यात घेतली, लोकांचे फोडून जोडून आपल्या ताब्यात घेऊन राज्यसत्ता केली आणि हा धर्मसुद्धा आमचाच आहे आणि आमच्याच बापाचा आहे आणि आम्ही सांगू तसंच वागाल आणि आम्ही सांगू तोच हिंदू, बाकी सर्वांना मज्जाव, अशा पद्धतीचं राजकारण आणि धर्मकारण हे एक हुकुमशाही पद्धतीनं मोदी सरकार आणि गोदी सरकार हे करत आहे.
नासिक शहर कांग्रेस की तरफ से उनका धिक्कार करते हैं और जाहिर निषेध करते हैं कि ऐसे आसाम के जो मुख्यमंत्री है, जो मंदिर में जाने के लिए राहुल गांधी को रुकाने की इनकी हिम्मत हो रही, तो इनका हम तय उनका उनको इनका धिक्कार करते हैं. और ये आज का दिन जो राहुल गांधी के लिए जो मंदिर में जाने के लिए रुका रहे थे, उनके लिए आज का दिन हमारे कांग्रेस वालों के लिए काला दिन है, क्योंकि ये हिंदुस्तान में सभी धर्मों का पालन किया जाता है और ये जो मुख्यमंत्री है, ये मुख्यमंत्री का जाहिर निषेध करते हैं हम.
यावेळी जुली डिसोजा, सुचेता बच्छाव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आसामचे मुख्यमंत्री बिश्नोई यांचा यावेळी निषेध करण्यात आला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.